शिवसेनेचे माजी खासदार राहुल रमेश शेवाळे यांनी मिशन मँग्रो ही अनोखी मोहीम घेतली हाती. मुंबईच्या पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कांदळवनाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी मिशन मँग्रो ही अनोखी मोहीम घेतली हाती. चेंबूरच्या छेडानगर परिसरातील अडीच एकर परिसरात खारफुटीची लागवड करून शेवाळे यांच्या हस्ते या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. राज्य सरकारच्या अखत्यारीतील वनविभागाच्या सहकार्याने भविष्यातही विद्यार्थी, युवक, सामाजिक संस्था आणि स्थानिक भूमिपुत्रांना सोबत घेऊन मुंबईतील कांदळवनाच्या संरक्षणासाठी ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येईल, अशी प्रतिक्रिया राहुल शेवाळे यांनी दिली. या मोहिमेच्या शुभारंभाला वनविभागातील अधिकारी, छेडानगर रेसिडेंट असोसिएशन पदाधिकारी आणि स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
अ, मुंबईत आज पहिल्यांदाच मँग्रोव्ह प्लांटेशनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि छेडानगर वेलफेअर असोसिएशन यांच्यातर्फे जॉईंटली हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला. अ, छेडानगरचे आमचे रहिवासी आनंद हे मँग्रोव्ह प्रोटेक्ट करण्याकरता नेहमीच इनिशिएटिव्ह घेत असतात आणि त्यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी हा उपक्रम चालू होतो आहे आणि मुंबईच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. जे दीड आठवड्यापूर्वी अ, हायकोर्टात अ, जे प्रदूषणाच्या संदर्भात ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी हायकोर्टाने राज्य सरकार आणि अ, महानगरपालिका आणि विविध प्राधिकरणांना अ, अत्यंत कडक शब्दात सुनावलं की अ, मुंबईचं प्रदूषण कमी करण्याकरता ॲक्शन प्लॅन होणं अ, अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून हा कार्यक्रम अ, मुंबईचं प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहे. अ, मुंबईचं पूर्वीचं जे कांदळवन क्षेत्र आहे ते कमी होत असल्या कारणामुळे मुंबईत अ, जे प्रदूषणाचं प्रमाण वाढत आहे त्याचं पण एक कारण आहे. कारण या ठिकाणी डेब्रिज टाकून अ, झोपड्या ट- करून अ, कांदळवन क्षेत्र हे कमी करण्याचा काही भूमाफियांचा नेहमी प्रयत्न असतो. प्रशासन त्याकरता वारंवार कारवाई करत असते, परंतु कारवाई केल्यानंतर परत त्या ठिकाणी झोपड्या होत असतात. आपण बघाल तर या आजूबाजूच्या परिसरात पहिला हा संपूर्ण परिसर खाली होता, पण आता त्या ठिकाणी झोपड्या झालेल्या आहे. हा साधारण वीस एकवीस हेक्टरचा हा परिसर आहे. आज वे- छेडानगर वेलफेअर असोसिएशनसारख्या संस्था या प्रोटेक्ट करण्याकरता नेहमी प्रयत्न करत असतात, पण त्यांना पण अ, जे शासनाकडून जी मदत मिळायला पाहिजे ती मदत मिळत नसल्या कारणामुळे या ठिकाणी झोपड्यांचं प्रमाण खूप वाढत आहे. मुंबईत पण प्रमाण वाढत आहे. आता दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात सातशे हेक्टर हे कांदळवन क्षेत्र आहे मॅनग्रोव्हचं पूर्ण, तर ते वाचवण्याकरता फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटने पण आता इनिशिएटिव्ह घेतला आहे. या ठिकाणी मोरे अ, अधिकारी आहेत, जाधव आहेत, यांनी हा उपक्रम चालू करण्याकरता अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मुंबईला वाचवण्याकरता आता मँग्रोव्ह वाचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा मिशन मोडने आम्ही हा एक उपक्रम आजपासून चालू केला आहे आणि आ-, आजपासून संपूर्ण मुंबई शहरात मँग्रोव्ह वाचवण्याकरता मँग्रोव्ह आहे ते वाचवायचे आणि त्याचबरोबर मँग्रोव्ह प्लांटेशन करून त्याचं क्षेत्र वाढवण्याचा हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्ही सर्व राजकीय पक्षांना पण आवाहन करणार आहे, सर्व एन जी ओ असतील, सर्व शाळा कॉलेज आणि विशेष करून आमचे कोळी बांधव जे कोळीवाड्यातले आहेत त्यांना ह्या उपक्रमात आम्ही आता सामील करून घेऊन एक मिशन मोडने जसं स्वच्छ भारत अ, अभियान होतं, असं अ, जे विविध अभियान अ, ज-, ह्या पूर्वीच केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने चालू केलं, तसं आजपासून हे पण एक अभियान मँग्रोव्ह अ, वाचवायचे आणि मँग्रोव्ह इम्प्रूव्ह करायचे आणि वाढवायचे, त्याचं एक अभियान अ, मोडून आम्ही हे आजपासून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. नाही, या सरकार स-, राज्य सरकारला आम्ही हीच विनंती करणार आहे की मुंबईतलं मँग्रोव्ह वाचवण्याकरता अभियान जे आम्ही आज चालू केलेलं आहे त्याच्यात, अ, राज्य सरकारची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. कारण फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे अपुरा स्टाफ असल्याकारणामुळे ज्या झोपडपट्ट्यांवर कारवाई व्हायची, अ, करायला पाहिजे ती कलेक्टर डिपार्टमेंट करतं, पण कलेक्टर डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल आणि जॉईंटली हा प्-, प-, डेमॉलिशनचा प्रोग्राम ठेवत नसल्याकारणामुळे आणि अपुरे कर्मचारी असल्याकारणामुळे हे झोपडपट्ट्यांचं प्रमाण वाढत आहे. म्हणून यांच्याकडे संख्याबळ पण वाढवायला पाहिजे. आणि दुसरा हा बफर झोन आहे ना, हा रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या अंडर येतो, त्यामुळे रेव्हेन्यू डिपार्टमेंट याकडे लक्ष देत नाही आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे, अं, लिगल त्याची अथॉरिटी नसल्याकारणामुळे त्यांना पण कारवाई करण्याकरता अडचण होते. तर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारला ही विनंती करणार, हा बफर झोन हा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे जर हँडओव्हर केला तर फॉरेस्ट ॲक्ट इकडे लागेल आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे फॉरेस्ट ॲक्ट हा अत्यंत, अ, कडक आहे आणि त्याचं उल्लंघन केलं तर अत्यंत कडक त्यात कारवाई होते. जर फॉरेस्ट ॲक्ट लावला तर एक भीती, अ, भूमाफियांमध्ये निर्माण होईल आणि भूमाफिया, अ, झोपड्या करण्या टाकण्याची किंवा भरणी करण्याची, रॅबिट टाकण्याची या ठिकाणी हिंमत करणार नाही.
सन्माननीय माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या प्रयत्नाने इथे छेडानगरमध्ये छेडानगर रेसिडेन्शियल वेलफेअर असोसिएशन, स्थानिक नागरिक यांच्या वतीने आज अतिशय स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा उपक्रम आहे हा अतिशय उपयुक्त अशासाठी आहे की आपण कांदळवनाची परत रोपं लावतोय, झाडं लावतोय, कांदळवन इथे पुनर्जीवित करतो आहे. आज आपण बघतोय मुंबईत, महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर संपूर्ण जगात आज पर्यावरणाचा इतका भयानक प्रश्न तयार झालेला आहे. आज मागची अनेक वर्ष आपण बघतो की मुंबईतल्या बऱ्याचशा वनजमिनी होत्या जिथे कांदळवन होतं, तिथे या भूमाफियाने सगळी भरती करून, भरणी करून, कांदळवन नष्ट करून आपापले तिकडे इमले बांधलेले आहेत आणि कांदळवन नष्ट झालेलं आहे.
पर्यावरणासाठी हा फार मोठा धोका आहे, मुंबईसाठी तरीच म्हणा. आज मी राहुल शेवाळ्यांचं अभिनंदन करीन की आज या छेडानगरमध्ये हा जो तुम्ही प्लॉट दाखवला आहे, ह्या प्लॉटमध्ये आधी कांदळवन होतं, पण कालांतराने ते नष्ट झालं होतं. मी विधी समिती आणि नगरसेवक असताना हा प्लॉट नेहमी वाचवण्याचा प्रयत्न केला. बाजूला बघा, हे सगळं तिकडे प्लॉट होतं, दाखवा तिकडे, हे बघा, हे सगळं एन्क्रोचमेंट झालेलं आहे. थोडंसं आमच्या हद्दीच्या बाहेर येत होतं म्हणून आम्हाला काही करता आलं नाही, पण हा प्लॉट आम्ही वाचवलेला आहे. आणि आज तो प्लॉट नुसता वाचवला नाही की कांदळवनाचे पुनर्जीवन करून आम्ही आम्ही हा संदेश देतो आहे छेडानगरवाल्यांना की अशी कांदळवन वाचली पाहिजेत. आज आपण बघतो आहे की एका बाजूला आज नाशिकला जो कुंभमेळा घेतलेला आहे त्याच्याशी अठराशे झाडांची कत्तल होते. म्हणजे सरकारला पर्यावरण, प्रदूषण ह्याविषयी किती आत्मीयता आहे किंवा किती जिव्हाळा आहे ह्याच्यावरनं कळतं. आणि आज हा एक संदेश जातो आहे. आजही हा कार्यक्रम, हा उपक्रम करून ह्या सरकारने, वनमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या जातीने लक्ष घालून जिथे जिथे कांदळवनाची क्षेत्र आहेत ती जोपासली गेली पाहिजेत. आणि ही जोपासली गेली तरच पुढे मुंबईचं जे भर्या भवितव्य आहे, पर्यावरण आहे, येणाऱ्या नव्या पिढीसाठी ज्या काही गोष्टी उपलब्ध करून द्यायच्या तरच होतील. अन्यथा पुन्हा इकडे झोपडपट्टी, झोपडपट्टीवरनं S R A, S R एवरनं नंतर तुमचा पुनर्विकास, आणि ह्याच्यातच हे सगळं संपून जाणार आहे. तर मी खरोखरच आज वन खात्याचं, राहुल शेवाळेचं असोसिएशन आणि सगळ्या नागरिकांचं अभिनंदन करतो. आणि आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की ह्याच्या पुढे आमचं स्वतःचे लक्ष राहून कांदळवन कसं जोपासलं जाईल, कसं संपूर्ण लावलं जाईल ह्याची आम्ही काळजी घेऊ. एक तर बघा, राजकीय हस्तक्षेप नाही, राजकीय वरदहस्ताशिवाय राजकीय वरदहस्ताशिवाय हे होऊ शकत नाही. आम्ही प्रस बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा वेळेस तक्रार केल्या, काय केल्या, परंतु काय झालं आहे की ते फिरवा फिरवी, ही जागा वन खात्याची आहे, ती जागा कलेक्टरची आहे, तर त्याच्यामुळे ते वन खात्याने वन खात्याच्या डिपार्टमेंटने कारवाई केली पाहिजे, कलेक्टरच्या ठिकाणी कलेक्टर केली पाहिजे, बी एम सी वन खात्याकडे बोट दाखवते, वन खातं बी एम सीकडे दाखवते, कलेक्टर बी एम सीकडे दाखवते. अशा पद्धतीची ही टोलवाटोलवी चाललेली आहे. आणि या सरकारी अधिकाऱ्यांना आणि राजकारण्यांना मला हेच सांगायचं आहे की आपण राजकारण एका मर्यादेत खेळलं पाहिजे. लोकांच्या जीवाशी ज्या स आरोग्याशी ज्या निगडीत समस्या आहेत त्या समस्याबाबतीत कुठलीच कॉर कॉम्प्रोमाइज करता कामा नये. आणि आता तरी सरकारने लक्ष घालून हे जे एन्क्रोचमेंट होत आहेत, हे जे मोकळे श्वास घेणारे प्लॉट आहेत, हे जे कांदळवन आहेत ते जपावेत अशी मी कळकळीची त्यांना विनंती करतो. नाही नाही, वन अधिकारी झोपले होते म्हणजे काय, तुम्हाला तेच सांगतो, वन अधिकाऱ्यांना एक मर्यादा आहेत. वन अधिकाऱ्यांना सांगितलं ते एन्क्रोचमेंट झालं. आता छेडानगरमध्ये आमच्या बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत तिथे आम्ही ते स्वतः पण जातीने लक्ष घालतो. पण एवढं तर नक्की की जिथे जिथे व वन खात्याची जमीन आहे तिथे तिथे जे एन्क्रोचमेंट झालेले आहे तो वन खात्याचा अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा किंवा काय म्हणतो की त्यांचे लागेबांधे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे वन खातं पण तेवढंच जबाबदार आहे वन खात्याला जमिनीवर अतिक्रमण होण्यासाठी.